काय झालं, माझी भाची आली बरं काय, आणि तिनं बसली पलंगावरती येऊन. इथं नाही का आपल्या घरासमोर तो पलंग, तिथं. मग ही इंग्लिशची एवढी हिला जमत असेल तसं कसं बोलती? Tell me what is your problem, tell me. तुला काय वाटलं, मी ऐकलं नाही वाटलं काय?
कसं बोलली काय?
हा, काय म्हणली मग? काय म्हणली?
मी गाणं घेत होते तसं बोलू.
ती नाही, ते पुन्हा म्हणली तू भोला भाला था मैं तो अनजाना था, ते पुन्हा बोलली. त्याच्या आधी काय म्हटली तू?
मी काय म्हणले?
कीर्तीला काय म्हणली?
त्रिशाला आंघोळ घाल म्हणले.
तरी कीर्ती नाराज बसली तेव्हा काय म्हणली? मला पूर्ण ऐकू आलेलं ते. Tell me what is your problem, tell me, give me the answer. म्हणलं काय नेमकं, बहुतेक जमाय लागलंय आता तिला. कुठं अपमान करतोय तुझा मी? अगं तसं नाही, तो मी डायलॉग उलट तुला छान म्हणायलोय की तू पण इंग्लिश शिकायलीस बोलायला म्हणून. असं अपमान करतोय काय? येडीच आहे बघ तू खरंच. अपमान वगैरे काय नाही किंवा टिंगल वगैरे काय नाही. मला तिचं ते बोलणंच आवडलं. पोरगी इथं येऊन बसलेली माझी भाची, तर तिला ती जरा नाराजच होती ना, मग येऊन बसली. तर मग ही कशी बोलते तिला की what is your problem, tell me, give me the answer असं. मग त्या दिवशी मी बोललेला तो डायलॉग. पूजा बकरान काय गोच ये उनुकू की येडी आहे का ग तू? काय पण कसं म्हणती? हा, मलाच वाईट वाटायला लागलं ना. तुला बोलायचं कळतंय का? <laughs> भोला भाला आता गाणं कोणतं म्हणत होती? माई मेलू भोला भाला था, ते काय भोला भाला था मैं तो अनजान था. चल घरात, चल घरात, चल घरात.
काय काम झालं नाही उगं डोकं.
चल घरात, चल घरात.
कशासाठी?
कशासाठी?
हा?
आग आग कशासाठी म्हणजे माझे पाय दाबून दे ग. पाय लई दुखायले. थांब, इथं माझ्या पण डोक्यात काय तर आहे बघ, मागून बघ बरं. तो माणूस तेव्हा तिथं म्हणत होता.
कचरा भरलेला.
केस वडती का काय?
केस.
मग ते कचरा कोण साफ करणार? काढ की.
काढलाय की डोक्यातला. अजून कुठं आहे?
नाही नाही, हाय हाय हाय.
उगाच्या उगाच.
केस उडू नको. ए ए ए ओय, अरे ते पोरीसाठी तेवढं राव दिलं का आर्यन? हा?
एक दोन्ही हो ना.
दे अर्धा दे तिला. त्याला लगेच उड्या मारायला लागला.
रेड बटन.
तिला त्रिशाला आवड आहे लाडू खायची, मग ती सारखं मागती. मग तिच्यासाठी आणलेलं काय ठेवत नाही हे पोरं. पूजा, हे पहिलं झाडून काढ बरं.
मी तर काढत होती तेव्हा तुम्ही कालवा चालू केला.
मग काढत होते, पण मला भूक लागलेली ना, नाश्ता केलता काय मी रात्री कधी जेवण केलेलं, अर्धी भाकर खाल्लेलं मी. वजन कमी करण्यासाठी जेवच नाही बघा मी.
वजन.
काय करू मग, वजन कमी होत नाही त्याला. अर्धीच भाकर खातोय रोज, एकच टाइम जेवण करतोय मी, एकच टायमिंग. पूजा, किती भाकर खातोय ग मी आता? पहिल्यासारखं सारखं जेवण तर करायला.
आज आज.
हा बरोबर, आर्यन बोलला. जेवायचं सोडून दिलंय मी आता दिवसा.
बापन ते जेवायचं सोडलाय वाटतंय मला.
कोण कोण म्हणजे आर्यन आणि मी.
आर्यनला तर सकाळी सकाळी लागते.
तब्येत बारीक झाली आहे त्याची आता. मला एक कळत नाही, माझी तब्येत का बरं कमी होत नसेल? हा सांग.
जेवायचं कमी करायचं, मग कमी होतंय. गप्प नाही, मला ये.
कोण म्हणतंय खातोय तरी का मला नजर पण लागली असंच कोणाची तरी. तेव्हा किती दिवस झाले मला असं नरड्याखाली घास जाईना.
कोणाची काय, माझीच लागली का? हा.
मग कोणाची लागली?
हा, कोणाची लागली?
तुझीच.
माझी. पाणी भरेल चा તમને
त्या दिवशी साप निघालेला तिथं भीतीच बसलेली आहे. हे पोरग कराटे शिकाया जातो म्हणतय तिथं. हा?
नको.
तो कराटेवाला कसली कराटे शिकवत आहे? उलट अजून त्याची तब्येत आधीच कमी झाली आहे. हा, आणि तसलं शिकून आणि करून कुठं याला युद्ध लढवायला नाही पाठवायचं बाबा म्हणलं, तसलं काही नको. आणि ते काही पोरं आजारी पण पडले, पोटात दुखतंय म्हणून. म्हणून काय आहे बचा?
टेकल्या पर तेल जर घसरोजी चार माग.
कोण टक्कलचं काय?
घसपतू बाटलीचं.
त्रिशा, काय करते तू? आंघोळ करते तू? लय बोलती चुरू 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 चुरू. धक्क धक्क होत या काळी.
दिव्या.
दिवस ते.
दे.
परीक्षा कुणकुणा बेस घेणी सालीम.
वो काय वो बारावींच काही.
12वीचा पेपर आहे आज.
पेपर चालू आहे देख.
दिव्या काय 12वीचं काही सहावींच.
आज पाचवी सहावी.
सहावीच नाही जाते सासरं
<laughs> ती आमच्या भावाची नात आहे इथं साईडला, ती हाय सहावीला आणि आमच्या बाबा म्हणतात ती दहावी बारावीलाच आहे. मग आज 12वीचा पेपर आहे वाटतोय ना, मग त्याने हाक द्यायला पेपर. सायन्स वाळे रोज काही बहुतेक आज RT वाळे रोज 7 तारखेनं डायरेक्ट.
हा, नाही माई माई.
कुत्रा मार मार.
खंडोबा.
खंडोबा राईट.
ए धास आंघोळी कर निकळ.
देव खंडोबा.
मग
खंडोबा.
शाळेत आता जाणार नाही का? ए हा.
उद्या जाता. उद्या.
शाळा निकळ पहिला एक चापटेम तार लाडकाळा किंवा
आब जातो आब.
मध्ये मध्ये आपली भाषा पण बोलायची असते. काय आपली मारत असते मी भाषा.
हे चड्डी पेर बेटा.
माझी प्रत्येक बोलली जाणारी भाषा सगळ्यांना समजते, तशी भाषा असते माझी.
चड्डी पेर, चड्डी.
<clears throat> Tell me what is your problem, tell me, give me the answer, give me the answer.
Tell me, tell me.
Paper चालू होणार आहे इथंच आपल्या समोरच आहे, मग त्यांना डिस्टर्ब होईल उगाच वर आरडाओरडा करून जमत नाही. ते पोरं पेपर लिहायचं सोडून माझं बोलणंच ऐकत बसतात. मला घरी आल्यानंतर सांगतात तू आज असं बोलत होता म्हणून, त्यांना ऐकू जातंय. डिस्टर्ब नहीं करेंगे हम किसी को, किसी के आयुष्यभर एक वर्ष का सवाल है. बोला मला जा शाळेत रे पळ.
दिवस आहे.
ए सरक त्रिशा सरक जा, नाही मी तुला उचलणार, कपडे घाल सरक.